आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी परीक्षा दोन हजार पंचवीस संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जी उन्हाळी परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येणार आहे, याकरता माजी विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र सादर करण्याबाबतच्या सूचना सदर परिपत्रक आपण बघणार आहोत. आणि या परिपत्रकाअंतर्गत माजी विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र सादर करण्याबाबतच्या सूचना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं परीक्षा कक्ष जे आहेत, माननीय उपकुलसचिव संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्याकडून एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत. बघा, आपण मागे पाठीमागे बघू शकता, यामध्ये सांगितलेलं आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांनी हे परिपत्रक काढलं असून यामध्ये सांगितलेलं आहे बघा, अत्यंत तातडीचे आणि महत्त्वाचे दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसचं परिपत्रक असून याचा क्रमांक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ एकशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस आहे. तर आपण विद्यापीठाचं गेट मागे स्क्रीनवर बघू शकता आणि जो परीक्षा विभाग आहे, परीक्षा व मूल्यमापन विभाग आपण मागे स्क्रीनवर बघू शकता. तर आता आपण परि थेट परिपत्रक बघणार आहोत. तर प्रति प्राचार्य, विभाग प्रमुख तसेच मानद संचालक अंतर्गत संलग्नित संबंधित महाविद्यालय संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाअंतर्गत जे जे महाविद्यालय संलग्नित आहे यांच्या प्राचार्य तसेच विभाग प्रमुख आणि परीक्षा विभाग प्रमुख यांना सदर परिपत्रक विद्यापीठाच्या वतीने कर हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. तसेच विद्यापीठाअंतर्गत स्थापित जे आहे मॉडेल डिग्री कॉलेज बुलढाणा यांना देखील सदर परिपत्रकाची प्रत प्रतिलिपित करण्यात आली आहे. बघा, सदर परिपत्रकाचा विषय आपण बघू शकता की शैक्षणिक सत्र चोवीस पंचवीस करिता सर्व अभ्यासक्रमाच्या माजी विद्यार्थ्यांचे उन्हाळी दोन हजार पंचवीस करिता सर्व अभ्यासक्रम परीक्षांचे परीक्षा आवेदनपत्रे ऑनलाईन सादर करण्याबाबत हा या परिपत्रकाचा मुख्य विषय आहे. तर यामध्ये यू जी आणि निप अभ्यासक्रमाच्या सत्र एक व सत्र दोन तसेच बी फॉर्म अभ्यासक्रमाच्या सत्र एक व सत्र दोन तसेच एम फॉर्म अभ्यासक्रमाच्या सत्र क्रमांक म्हणजे सेमिस्टर वनच्या परीक्षा वगळून हे परिपत्रक लागू राहणार आहे. तर यामागे संदर्भ दिलेला आहे बघा परिपत्रकाचा की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ तीन संपूर्ण परीक्षा व मूल्यमापन विभागाचं एकशे चौतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचं जे परिपत्रक आहे याचा संदर्भ दिलेला आहे. तसेच दुसरा संदर्भ आहे बघा, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अभ्या म्हणजे परीक्षा व मूल्यमापन विभाग यांच्या वतीने दुसरं परिपत्रक निघालेलं होतं. त्याचा नंबर आहे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस. हे सुद्धा एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे, बघा आपण बघू शकता, उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शैक्षणिक सत्र जे आहे चोवीस पंचवीस करिता माजी विद्यार्थ्यांचे उन्हाळी पंचवीस करिता म्हणजे उन्हाळी परीक्षा जी होणार आहे एक्झाम, तर या परीक्षा करिता परीक्षा आवेदनपत्रे ऑनलाईन सादर करण्यासाठी अगोदर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ही मुदत देण्यात आली होती. तथापि महाविद्यालयांच्या विनंतीवरून फक्त माजी विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांचा विलंब शुल्कासह ऑनलाईन परीक्षा आवेदन भरण्यासाठी, म्हणजे अगोदर आपल्याला माहीतच आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ही परीक्षा आवेदनपत्र भरण्याची तारीख दिलेली होती. मात्र दिनांक आठ चार पंचवीस आणि दिनांक नऊ चार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. यानंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ होणार नाही याची संबंधित घ्यावी. तसेच दिनांक एक पंचवीस पासून रुपये पन्नास अक्षरी पन्नास रुपये प्रति दिवस याप्रमाणे विलंब शुल्कासह ऑनलाईन परीक्षा आवेदनपत्रे सादर करण्यात यावीत अशा सूचना सदर परिपत्रकाद्वारे देण्यात आलेल्या आहे. महाविद्यालयाने संबंधित विद्यार्थ्यांचे ऑनलाईन परीक्षा आवेदनपत्र उपरोक्त कालावधीतच व्हेरीफाईड करण्याबाबत करण्यात यावे अशा सूचना देखील विद्यापीठाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. तर बघा, याशिवाय सर्व संबंधित विद्यार्थ्यांना महाविद्यालय स्तरावरून अवगत करण्यात यावे, तसेच उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करून विद्यापीठात सहकार्य करावे अशा सूचना अमरावती विद्यापीठ संलग्नित सर्व महाविद्यालयांना अमरावती विद्यापीठाअंतर्गत करण्यात आलेला आहे. आणि सदर परिपत्रकावर ऑनलाईन सेक्शन इन्चार्ज जे आहे तथा उपकुलसचिव नामांकन म्हणजे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ येथील उपकुलसचिव नामांकन विभाग ऑनलाईन सेक्शन इन्चार्ज यांची स्वाक्षरी आहे आणि यांच्या परीक्षा व मूल्यमापन विभागाच्या वतीने सदर अमरावती विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या सर्व महाविद्यालयांना सदर परिपत्रक हे आपल्याला पाठविण्यात आलेलं आहे. आणि या अनुसार सर्व जे माजी विद्यार्थी आहे यांच्या उन्हाळी परीक्षाबाबत करावयाच्या कार्यवाही व अतिविलंब शुल्कासह भरावयाचे आवेदनपत्र याबाबतच्या सूचना सदर परिपत्रकाद्वारे करण्यात आलेल्या आहे आणि त्यानुसार सदर कार्यवाही करण्यात यावी व होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीपासून विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर विहित कालावधीमध्ये अर्ज दाखल करायचा आहे अशा सूचना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्यामार्फत करण्यात आलेल्या आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, लिंक शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आमच्या चॅनलवरील माहिती कशी वाटली तसेच तुमचे काही प्रश्न असतील तर आणखी कशा पद्धतीचा व्हिडिओ आम्ही बनवायला पाहिजे याबद्दल तुमच्या काही नवकल्पना असतील तर कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनातील नवकल्पना.